बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एकादशम केसरी म्हणून ज्याला नामोल्लेख केला जातो असा बकासूर, या बकासूरच्या संगोपनासाठी या ठिकाणी विनायकदादा देशमुख सरकार ग्रुप लेंगरे यांच्याकडून रोख रुपये वैयक्तिक 21,000 रुपयेचा इनाम तुम्ही देते दादा. आणि दादाच्या शुभ हस्ते मोहित सेठ यांना 21,000 रुपये देऊन सन्मानित केलं जात आहे.
आपण सध्या आहोत आता दहिवडीच्या सोन्या 50-50 केसरी आदत मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी बैलजोडी ठरली आहे, ती म्हणजे कार्तिक आणि त्याच्या जोडीला पळाला आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका एकादश हिंद केसरी बकासूर. दादा नमस्ते, आपलं नाव सांगा पहिल्यांदा दादा.
नमस्ते. माझं नाव यशरा सावंत.
दादा काय सांगाल, कार्तिक कुठला आहे?
कार्तिक हा विसापूरचा आहे.
विसापूर. मालकांचं नाव काय कार्तिक?
मालकाचं नाव निलेश कदम, विसापूर.
बरं, आणि विसापूरमध्येच राहतो का?
हा, विसापूरमध्ये.
आता जे मध्ये सोन्याचं मैदान झालं होतं ते गाव का विसापूर?
हां हां, तेच
बरं बरं, काय सांगाल कुठली खरेदी ही कार्तिक?
ही खरेदी जालन्यावरून आणलेली आंबड या गावातून.
बरं, किती दिवसापूर्वी आलाय तुमच्याकडे?
हा एक 4 महिने झाले आला आमच्या.
जाधव साहेबांना कधीपासूनचा छंद आहे बैलगाडी शर्यतीचा काय?
हे बैलगाडी त्यांच्या पहिल्यापासूनच पिढीतनं, म्हणजे त्यांचे वडील किंवा आजोबा त्यांच्यापासून पहिल्यापासून त्यांच्याकडे बैल होते.
कधी कधी म्हणजे कोणती कोणती बैलं पळाली आहेत नाव?
आता ते मला काही एवढं माहीत नाही, पण बरीच पहिलं त्यांच्याकडे होती, चांगली पळत होती.
हां, बरं बरं, कार्तिककडं काय बघून म्हणजे पसंत केला त्याला घ्यायचं म्हणून?
काय त्याचं स्पीड बघून त्याला पसंत केला.
पसंत केला. बरं, कुठल्या खांदी कार्तिक?
कार्तिक जसा दोन्ही खांदी पब्लिकने पळतो, दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिकनं. कार्तिक इथून मागे कुठल्या कुठल्या मैदानात गुलालात पात्र राहिलाय?
इथून मागं शेनवडच्या मैदानात आत्ता झालं मध्ये ते 2 नंबर केला.
हां
परत माळशिरसचं हिंदकेसरी जुना बैल ही 61 फाटा मैदान तिथं 5 नंबर केलेला आणि हिंगण्याच्या मैदानात 3 नंबर केला.
हां, बरं बरं, पहिला कुठला म्हणला तुम्ही?
हां, पहिलं आमचं मैदान म्हणजे आणलेल्या दुसऱ्या दिवशीच आम्ही 2 नंबर केला नांदोशी मैदानात.
पहिला कुठलं मैदान तुम्ही म्हणा? नांदोशी. त्या त्यावेळेस जोडीदार कोण होता?
हां, त्यावेळी जोरदार एक हे सापचा हे होता बजरंग म्हणून बैल.
बजरंग. त्यानंतर दुसरं मैदान
दुसरं मैदान आमचं धारपोडीचं,
धारपोडीचं, आणि त्यामध्ये पहिरेकरी कोण होता?
त्यामध्ये पहिले ते आमचे मित्र आहेत खरसिंगचे, त्यांच्यापाशी गुरु म्हणून खोंड होता दुसरा, त्याबरोबर होता.
हां, बरं बरं, आणि नंतर
नंतर मग परत ना असं आपलं शिरसोडच्या रायफलवर हिंगणे 3 नंबर केलता.
61 फाट शिर्स 3 नंबर. आणि 61 फाट्याला कोण होतं?
हां, 100 फाटीला लासूर यांचा शाहीर होता.
शाहीर होता. बरं, म्हणजे चांगली सुंदर गाडी पळायला सगळ्या.
हां, 20. हा, सुंदर गाडी पाहिली चांगली, 2 नंबर तासानं मी काढलेला.
काय खरेदी केल्यानंतर कायम गुलालात राहतो, काय वाटतंय कसं?
खूप आनंद आहे, कारण की त्यांनी आमच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. त्या महाराष्ट्राचा देव म्हणलं तरी चालेल, सगळ्यांचा आवडता लाडका बकासूर.
हां,
सहजासहजी त्याच्याबरोबर पायाला कोणाला भेटत नाही, पण आमचे आज स्वप्न पूर्ण झालं, त्याच्याबरोबर पायाला भेटले, तर आमचा खूप मोठा आनंद आहे.
बरं, कारण पायरा एवढा गुलदस्त्यात का ठेवला होता?
पैरा ते सस्पेन्स आम्हाला म्हणजे नव्हतं सांगायचं पैरा, जेव्हा बैल खाली जातो तेव्हा सगळ्यांना पैरा समजलं.
बरं बरं. आज सुट्टी पण जबरदस्त झाली गटाला, काय सांगताल सुट्टीच्या विषयी?
हो, सुट्टी आमचे सुट्टीच्या पद्धत अख्ख्या महाराष्ट्राचं सुट्टीच्या पद्धत सागर काबू ते सोडतात असं तिन्ही सुट्टी.
सेमीला कितीत पळाल तुम्ही?
सेमी 10 मध्ये शेवटच्या सेमीत पडलो, फायनल 4 नंबर असा होतो.
आणि आज फायनल किती तासा होता? 4 नंबर तासा होता. कसं वाटलं, आजचा आनंद कसा आहे? ह्या जवळपास साधारणतः 900च्या आसपास गाड्या असतील, या गाड्यांमध्ये एक नंबर केलाय.
हो, खूप मोठा आनंद आहे, कारण की खास खूप म्हणजे खऱ्या अर्थाने खूप मोठं मैदान होतं आणि त्यात मग एवढ्या मोठ्या मैदानात आम्हाला देवाबरोबर पळायला भेटलं, त्याचाच खूप आम्हाला अभिमान आहे.
आगामी नियोजन काय कार्तिकचं?
आगामी विनिमय आता एक 13 ते 14 तारखेला 15 दिवसांनीच काढणार आता.
14 तारीख. बरं, चालतंय. आणि दुसरं दादा, एक नंबर किती केलाय आजच? पहिला पहिला एक नंबर कुठे केलाय?
एक नंबर नाही, 2 वेळा एक नंबर केलाय. पहिला एक नंबर पैसे येतं माळशिरस तालुक्यात जिल्ह्यात माळशिरस. हां,
माळशिरस तालुक्यात का? बरं. आणि आता त्यानंतर हा त्यावेळेस कोण होतं माळशिरस तालुक्यात?
हा त्यानंतर नाही तर माळशिरस ते एक माळशिरसचा सर्जा म्हणून बैल होता म्हसवडचा.
सर्जा म्हणून होता. बरं. आगामी काय नियोजन आहे, कुठल्या मैदानात दिसेल?
आगामी आता ते नियोजन आमच्या चिपळूणचे मित्र करतात, त्यांनाच माहिती आता.
चिपळूणचे जे मित्रगण आहेत तेच. बरं, चला, तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपल्या समवेत वैभव मामा आहेत. वैभव मामा नमस्ते, काय सांगाल आज कसा आनंद आहे?
नमस्कार.
बकासूर आणि कार्तिकने एक नंबर केलाय.
आज आनंद आहे, महाराष्ट्राला आनंद आहे. आप त्यांच्या नावासाठी बैल आपल्या नावासाठी पळतोय आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हां हां. आणि काय सांगाल, म्हणजे जोडी अचानक सकाळी म्हणजे खूप पायरा गुलदस्त्यात ठेवण्यात आला होता, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, मामांनी आम्हाला बैला माहीत नसतो, आम्ही मामांना विचारत पण नाही.
बर,
जे करतात ते योग्यच करणार. आपल्या बैलाचं नाव घालवायला कोण बघणार आहे?
बरोबर आहे.
हो,
आणि तुम्हाला आल्यानंतर सकाळी कार्तिकला पाहिल्यानंतर काय वाटलं होतं?
नाही वाटलं होतं की लय बारीक वासरू आहे, 16 महिन्याचं वासरू वाटतं ते, आता कळलं मला.
हां हां
तेव्हा वाटलं होतं की लय बारीक आहे, कसं पळते, किस्त पळते, काही गोष्टी नाही का.
हां हां हां.
पण मी जर गेल्या गेल्या काय असतं, मी बाकीच्या जोट्यात जो बैल आहे मी त्याची थोडीफार तरी विचारपूस करतो.
बरं बरं.
मग तेव्हा मला सगळ्यांनी सांगितलं होतं वासरू पळते फायनलमधलं वासरू.
आजची त्या दोघांची सुट्टी, म्हणजे मी पण कधी सुट्टीचा व्हिडिओ नव्हता टाकला, आजची सुट्टी जबरदस्त सगळ्यांनी पाहिली, काय सांगताल त्याविषयी?
हो, नाही सुट्टी म्हणजे खाल बसूनच गाडी पुढं पळत होते.
हां.
तळ काढला दोन्ही बैलांनी आणि दोन्ही बैल पळाली म्हणून एक झाला आपल्याला.
बरं. आज गाडीवरती कोण होतं?
गटाला परसून आणली आणि सेमीला आणि फायनलला छोट्याने आणली.
हां, छोट्याने आणली, म्हणजे दोघांना चान्स दिला पाहिजे बघा.
हो,
तर आता आगामी नियोजन काय बकासूरचं, कुठल्या मैदानात दिसत?
आता बघू, जरा बैलाच्या पायाला लागलेलं आहे, जरा रस्सी काचली बैलाच्या पायाला, काल काचली होती, त्याच्यामुळे आता बघू कधी पळवायचं कसं काय.
हां, बरं. कधी काचली? बरं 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 बरं. आता कसं आहे किरकोळ दुखापतीनं कसं काय?
हा किरकोळ आहे, काय एवढे नाही आहे, त्यांनी ते नॉर्मल त्याला ती दुखापत होत राहते, कारण त्याला ती भिगायची सवय आहे पूर्ण कासरा हा गोल फिरायची.
बरं बरं. हां, गोल फिरायची. बरं बरं. आता व्यवस्थित झाली ना?
हो, आता आहे हिमॅक्स वगैरे, रात्री डॉक्टर वगैरे आले होते, सगळ्या गोष्टी आहे आता ओके.
हां. बरं. आजचा आनंद कसा आहे? आणि विशेष म्हणजे आज प्रसिद्ध बैलगाडी मालक विनायक शेठ देशमुख लेंगरे यांनी स्वतःतर्फे एक 21,500 रोख रकमेचं बक्षीस दिले मोहिल शेठ धुमाळ यांना, काय सांगाल?
नाही, दादांचं लय जीव आहे ह्या बैलावरती, आणि आमच्यावर तर काही विषयच नाही.
हां. होय. आणि
दादांचं दादा फाटीतून खाली जाताना दादांची एकाने मुलाखत घेतली, मला वाटलं अमर डांगेने घेतली. दादा त्याला म्हणले माझी गाडी 7 नंबरवर आहे आणि बकासूर 4 नंबरवर आहे, पण मी आज 4 नंबरने खाली चाललो आहे कारण मला ह्या बैलाचा 1 नंबर झालेला बघायचा आहे.
हां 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 बर बर
माझी गाडी किती पण होते, 2 होते, 3 होते, 4 होते, पण मला ह्याचा 1 नंबर बघायचा आहे.
बर हां हां
दादांचा हा शब्द आहे. आणि असा बैलगाडा मालक स्वतःचा बैल दोन्ही गाड्या म्हणजे स्वतःचा बैल फायनल आहे आणि दुसऱ्याच्या बैलाबद्दल चांगलं चित्न हे कोणी शिकायचं नाही दादा, कोणी शिकायचं?
हां विनायक शेठ देशमुख.
हो, विनायक शेट्टी.
आणि बाकी विराटचं कसं काय आजचं होतं नियोजन?
नाही, विराटचं पण चांगलं होतं वासरू, पण सगळ्यात आमच्या सगळ्या गाड्या एकत्र आल्या ना, त्याच्यामुळे थोडंसं नाही सेमी 10 मध्ये पडलो आपण.
बर बर बर. हां, सेमी 10ला काय वाटलं?
नाही, दोन्ही गाड्या नव्हत्या एकत्र पाहायला पाहिजे, कारण ते मालक पण एवढं लांबून आलेत आपल्यासाठी आणि आपण त्यांना चांगलं त्यांना बी बघितलं वासरू काय आपण फेल नव्हतं घातलं.
बर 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 बर. निव्वळ योगायोग म्हणा.
निव्वळ योगायोग.
बर. आणि बाकी आता कसं काय कुठल्या मैदानात दिसाल तरी तुमचा अंदाज मामांचं हे ते बोलणं?
मला असं वाटतं की 1 तारखेला पळू शकतो.
1 तारखेला पळू शकतो. चला मामा, तुमचं अभिनंदन, असंच कायम गुलालात राहा. धन्यवाद.
धन्यवाद.
मग 2 3 काय व्हायचं ते होते. तसंच झालं ना. हा
दादा, एवढं बकासूरवरती प्रेम का?
हो हो. बैला ज्यावेळा वेगळं पण असतं ना, आणि एवढ्या संघर्षातून बैल ज्यावेळा सारखा नंबरात राहतो, अशी बैल खूप कमी आहे. तुम्ही दाखवा मला बैल त्या तसा की सलग 3 मैदानं 2 मैदानं कुठलं वासरू घेतलंय, खाल्ला मार खाल्ला काय केला, परत माणसामध्ये बैल इजला, पण ती बकासूरच्या बाबतीत असं दाखवा मला, परत बैल येतो की एक नंबर ठोकून जातो सगळ्या.
बर.
म्हणून या बैलावर प्रेम आहे. आणि माझंच नाही, हिथं येणाऱ्या प्रत्येक माणसाचं आहे. तुम्ही मगाशी गाडी ज्यावेळा टाकाटाकी व्हायला लागली तिथं राहिलेला जे पब्लिक उभा होतं आणि मी वरती इथं बसलेलो.
हां
मी साहेब तुम्हाला सांगतो, मी म्हणलं जर पब्लिकनं जल्लोष केला तर बकासूर जिंकला, आणि जर पब्लिकनं जल्लोष नाही केला तर बकासूरनं गाडी मार खाली सेमीला.
हां हां बर बर बर.
मी इथं बसलेलो, मी खाली पण गेलो नाही, आणि बकासूर जल्लोष केला, मी बोललो बकासूरनं गाडी जिंकली. ही लोकात फरक आहे, ही बैलात म्हणजे बैला असणाऱ्या प्रेमात.
आणि तुम्ही चौथ्या
हा धनाजी माझ्या बाजूला बसलेला.
तासातनच का चालत गेला तुमची गाडी?
हो तो मेरा प्यार है. <laughs> मी खाली जाताना सांगत होतो मित्राला,
जशी वडीलधारी माणसं घरी पाहुणे म्हणून आल्यानंतर जाताना कुठतरी खाऊसाठी 4 रुपये देतात हातावरती लहान मुलाच्या, तसं नेहमी तुम्ही मोहिलच्या हातावरती खाऊसाठी पैसे देता बकासूरचा.
हातात मी खाऊसाठी देत नाही मित्रा, असंच तू म्हणजे पैसे लक्ष्मी येते मित्रा, तू असंच जिंकत जा जिंकत जा आणि असंच तू पुढे जा, ही त्या पैशामागचा हेतू होता माझा.
हां हां बर बर बर. आणि आज जी पहिल्या 1 नंबरची जी प्रतिकृती देण्यात आली त्याच्यामध्ये आहे सोन्या आणि सुलतान, आणि ती आता बकासूरच्या जे बक्षिसाची गॅलरी घरी मोठी, त्या गॅलरीमध्ये हे सन्मान चिन्ह ठेवलं जाणार आहे.
हा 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 हा
कसा आनंद आहे, सुलतान आणि सोन्या तिथं असणार आहे.
खूप. तुम्ही सांगा मला, एखाद्या मंदिरात जातो आपण, त्या मंदिरात जातो, गर्दी असते खूप, लाईन असते आणि लाईनमधून ज्यावेळेस शेवट दर्शन भेटतं तुम्हाला, हे महादेव आता सोमवार आहे, श्रावण सोमवार आहे, ते उद्याच आहे आणि आपल्याला दर्शन भेटल्यावर जे समाधान भेटतं, ज्यावेळेला ही प्रतिकृती मोहिल शेठच्या त्या घरात असणार आणि मी कधीतरी जाईल त्यावेळेला वाटणार वा या बैलासाठी म्हणजे आपला जीव आहे, ते म्हणलं ही पण आपली जोडी इथंच आहे.
हां हां हां, उद्या सोमवार आहे. हां हां हां,
हे हे सुख असणार आहे ना, खूप वेगळं असणार आहे.
बर, बरोबर आहे. आणि दादा त्याचबरोबर तुम्ही सुद्धा आज गुलाला पात्र राहिला, काय सांगाल?
तुमचा सगळ्यांचं प्रेम आशीर्वाद, ह्याच्यापेक्षा काय बोलणार आहे मी.
चालतंय, धन्यवाद दादा.
Thank you, आभार आहे, आभार आहे दादा.
दादा काय सांगाल, आता एक सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता, आज सकाळी सगळ्यांना मनामध्ये असं वाटलं की आज घरचीच गाडी पळेल, म्हणजे बकासूर आणि देवा पळेल.
लोकांनी ज्या वेळा तुम्ही अंदाज लावता मैदान एखाद्या मैदानात कोण कोणाच्या पायऱ्यात पळणार, त्यावेळेला मी बऱ्याच यूट्यूबरचं बघत होतो की बकासूर आणि देवाचा फोटो पडायचा.
हां हां हां, बरं बरं,
म्हणजे लोकांची इच्छा पण तशीच आहे किंवा लोकांना माहिती आहे की मोहिल शेठचं आणि विनायक शेठचं प्रेम आहे आणि त्यामुळं आज गाडी पळेल.
हां
तर तुमची ही इच्छा ज्याने ज्याने फोटो टाकला ती लवकरच पूर्ण होईल याबद्दल मी तुम्हाला शब्द देतो.
हां, मोहिल शेठ काय सांगाल?
घरचा साज कधी बी पळू शकतो, सांगून नाही.
कधी पण पळू शकतो. आणि दादांनी जे आज प्रेम दिलंय एक वडीलधारी व्यक्ती म्हणून.
नाही, ते पहिल्यापासूनच आहे माझ्यावरती खूप प्रेम, आत्ताच नाहीये.
हां,
खरं तर पैसे हा ह्यातला महत्त्वाचा विषय नसतो, ऐकून सांगतो तुम्हाला.
बर,
ते जे प्रेम असतं का नाही, आपल्याला एखाद्याबद्दल असणारी ओढ, आत्मीयता ही त्यातून दिसत असते. पैसे म्हणजे काय असे त्याला रोज लाख म्हणजे रोज किती पैसे मिळते ते, किती बक्षीस असते ते, पण त्याच्यातनं जी आत्मीयता असते ना, एक प्रेम असते ना, ते जिवाळा प्रेम त्यातून दिसत असतं. बाकी वेगळं काय नाही यार.
वा दादा, खूप सुंदर बोलला तुम्ही, धन्यवाद.
Thank you.